श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी सात सप्टेंबरपासून रविवारपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि एकवीस सप्टेंबरला रविवारी आहे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासूनच नवरात्र हे सुरू होईल. पितृपक्ष हा आपल्या पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये पूर्वजांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान हे केले जाते. या काळात पितर पृथ्वीवर येतात असं मानलं जातं. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांबद्दल आदर व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करण्याचा अत्यंत उत्तम काळ मानला जातो. या काळात केलेल्या धार्मिक विधींमुळे पितर प्रसन्न होतात आणि कुटुंबाला त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि यामुळेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. पितृपक्षात केल्या जाणाऱ्या श्राद्ध आणि इतर विधींमुळे कुंडलीतील पितृदोष दूर होण्यास मदत होते. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे त्यांच्या लोकातून पृथ्वीतलावर येत असतात आणि ते बघत असतात की माझा वंशज हा माझी सेवा करत आहे की नाही. आपल्या पितरांची, आपल्या पूर्वजांची सेवा करण्याचा अतिशय उत्तम काळ हा मानला जातो, तो म्हणजे हा संपूर्ण पितृपक्षाचा पंधरवडा होय. इतर वेळेस तरी आपल्या पितरांची जास्त सेवा ही आपल्याकडनं होत नाही, पण या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा ही जरूर करायचीच असते की जेणेकरून आपल्याला असलेला खडतर पितृदोष हा दूर होईल. आणि पितृपक्षामध्ये आपण केलेल्या या आपल्या पितरांच्या सेवेमुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतील आणि ते आपल्यावर संतुष्ट होऊन त्यांच्या जगामध्ये परत जातील आणि आपल्याला भरभरून सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. आणि त्यांनी दिलेल्या या आशीर्वादामुळेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपली भरभरून प्रगती होईल. असं म्हटलं जातं की या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे या धर्तीवर येतात आणि त्यांना पिंडदान मिळाले की ते पुन्हा तृप्त होऊन आशीर्वाद देऊन आपल्या लोकांमध्ये परत जातात. आपल्याला जर आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल, त्यांचे ऋण जर फेडायचे असतील, त्यांच्या संदर्भात काही जर करायचं असेल तर त्या सर्वांसाठीच हा पितृपक्षाचा पंधरवडा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्याप्रमाणे हा पितृपंधरवडा आपल्या पितरांच्या सेवेसाठी आणि त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जो काही खडतर प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी, हा पितृदोष नष्ट होण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय करण्यासाठी सुद्धा हा पितृपक्षाचा पंधरवडा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच आपल्याला असलेला खडतर प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी आणि आपल्या पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी असेच काही महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला या पितृपक्षामध्ये करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत आणि प्रभावी असा काळ्या तिळांचा उपाय सांगणार आहे की जो या पितृपक्षामध्ये एकदा तरी आपल्याला करायचा आहे.
संपूर्ण पितृपक्षामध्ये काळ्या तिळांचा अतिशय हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे. आणि ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला एकदा तरी काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत, जेणेकरून या ठिकाणी काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्याला असलेला खडतर प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. आपल्याला जो काही सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष लागलेला असेल तो दूर होईल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, संपूर्ण घराची भरभराट होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्या घरातील व्यक्तींना यश मिळेल. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या काळामध्ये आपण जर आपल्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वाद हा मिळत असतो. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि तृप्त होऊन ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन त्यांच्या जगामध्ये परत जातात. आपल्याला प्रत्येकालाच थोड्याफार प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच आणि यामुळेच आपल्याला प्रत्येकाला अनेक अडचणींचा सामना हा करावा लागतो. आणि हा असा खडतर प्रखर पितृदोष जर आपल्या कुटुंबामध्ये असेल तर कितीही केलं, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आपल्या कुटुंबाची हवी तशी प्रगती होत नाही. मुलांचे विवाह जुळून येण्यात अनेक अडचणी येतात किंवा झालेले विवाह हे मोडतात किंवा घटस्फोटापर्यंत जातात. मुलांचा संसार हा सुखाचा होत नाही, त्यांच्या संसारामध्ये अनेक अडचणी येतात. तसंच विवाहित दाम्पत्यांना संतानप्राप्ती होत नाही किंवा जर संतती झाली तर ती लगेच मरण पावते. आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती होत नाही, त्यांच्या नोकरीमध्ये, करिअरमध्ये त्यांना असंख्य अडचणी येतात किंवा ते करत असलेल्या नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नाही. नोकरीमध्ये अनेक अडचणी या निर्माण होतात किंवा मग ज्यांचा एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा त्यांना हवी तशी प्रगती मिळत नाही, हवं तसं यश हे त्यांना मिळत नाही. सतत आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. हातात घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. तसंच आपल्या घरामध्ये विनाकारण भांडणं, कलह, वादविवाद होतात. घरामध्ये खूप पैसा, संपत्ती असूनही सुखशांतीचा अभाव असणं, सततचं आजारपण हे आपल्या घरामध्ये असणं, आपल्या घरामध्ये पैसा हा न टिकणं, तर ही जी सर्व आहेत तर ती सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. आणि या पितृदोषामुळेच अनेक संकटांचा सामना हा आपल्याला आयुष्यभर करावा लागतो. पण जर आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पिंडदान, तर्पण, श्राद्ध इत्यादी कार्य जर केली आणि त्यासोबतच जर आपण काही उपाय केले तर आपल्याला असलेला हा खडतर प्रखर पितृदोष नष्ट होतो. पितृदोषातून आपली सुटका होते. आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात आणि यामुळेच आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या सर्व दूर होतात आणि आपली सर्वांगीण अर्थाने प्रगती होते. तुमच्याही घरामध्ये जर यापैकी एखादं पितृदोषाचं लक्षण असेल किंवा यापैकी एखादी समस्याही तुमच्या घरामध्ये असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला या पितृपक्षामध्ये जरूर करायचा आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला या पितृपक्षामध्ये अगदी दररोज करता आला तर अतिशय उत्तम, नाही तर या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये हा उपाय तुम्ही एकदा तरी नक्की करा.
पितृपक्षामध्ये फक्त एकदा तरी हा उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या काळामध्ये आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे हे परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही स्टीलचा कलश घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरायचं आहे आणि तसंच या कलशामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हे काळे तीळ घातलेले जे पाणी आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे तोंड करून हे जे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. आपल्या घराजवळच उभं राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून हे पाणी आपल्याला आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते. या दक्षिण दिशेकडूनच आपले पितर हे येत असतात असं म्हटलं जातं. ज्याप्रमाणे आपण सूर्याला अर्घ्य देतो त्याचप्रमाणे आपण आपल्या दोन्ही हातांमध्ये हा कलश धरून या कलशातील पाण्याने दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या पूर्वजांना हे जल अर्पण करायचं आहे. आणि हे जल जेव्हा आपण आपल्या पितरांना अर्पण करू तर तेव्हा आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या मंत्राचा जप करतच आपल्या पितरांना हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जात असल्याने आपण जर पितृपक्षामध्ये असे हे जल, काळे तीळ घातलेले जल जर दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्या पितरांसाठी अर्पण केले तर कितीही खडतर प्रखर पितृदोष हा जर आपल्या घरामध्ये असेल तर तो नष्ट होतो. असं केल्याने आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या संसारामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत, संकटं आहेत, अडचणी आहेत तर त्या सर्व त्यांच्या आशीर्वादाने दूर होतात. आणि हा उपाय करताना तो आपल्या घरातील कर्त्या पुरुषांनीच करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मानुसार जेव्हा आपल्या घरामध्ये पित्र हे घातले जातात किंवा पिंडदान श्राद्ध हे केलं जातं तेव्हा आपल्या घरातला जो मोठा मुलगा असतो तर त्याच्याच हातून हे कार्य केले जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. पण जर एका घरामध्ये दोन भाऊ असतील आणि दोघेही वेगवेगळे राहतात, दोघांचेही लग्न झालेले असेल तर अशा वेळेस हा उपाय दोघी भावांनी करायचा आहे. पितृदोष हा आपल्या कुटुंबाला लागत असतो आणि जर पितृदोष हा आपल्या कुटुंबाला लागला तर त्याचे भयंकर वाईट परिणाम हे संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच दोघंही भावंडांनी हा उपाय या पितृपक्षामध्ये जरूर करायचाच आहे. समजा एकाच घरामध्ये तीन चार असे कितीही भावंड असली आणि तिघ भावांचे तिघी चारी भावांचे लग्न हे झालेले असेल आणि ते वेगवेगळे राहत असतील तर त्या सर्वांनी हा उपाय करायचा आहे. म्हणजेच यामुळे पितृदोषाचा जो काही त्रास त्यांच्या कुटुंबाला होत असेल तर तो दूर होईल. आणि काळ्या तिळांचा हाच अतिशय प्रभावी उपाय जर तुम्ही या पितृपक्षामध्ये अगदी दररोज केला तर अतिशय उत्तम. नाहीच शक्य झालं तर एक दिवस तरी हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि तसंच तुमच्या घराजवळ जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाला सुद्धा तुम्हाला या पितृपक्षामध्ये एक कलश घेऊन त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरून त्यामध्ये काळे तीळ टाकून असे हे काळे तीळ मिश्रित जल तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला या पितृपक्षामध्ये दररोज अर्पण करायचं आहे. रोज नाही शक्य झालं तर निदान एक दिवस तरी तुम्ही असे पाणी पिंपळाच्या झाडाला नक्की अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला असे हे पाणी आपल्याला रोज सकाळी अर्पण करायचं आहे. या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पूर्वजांचा वास असतो, आपल्या पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काळ्या तिळांचा वापर हा त्यांच्या पूजेमध्ये केला जात असतो आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना अत्यंत प्रिय आहेत. पितरांची सेवा करत असताना काळ्या तिळांचा वापर हा केला जातो आणि जर आपण या पितृपक्षामध्ये असे काळे तीळ मिश्रित जल पिंपळाच्या वृक्षाला अर्पण केले तर यामुळे आपले पूर्वज हे आपल्यावर प्रसन्न होतात. काळ्या तिळांपासून बनवलेला पिंड हा जर आपण मृत व्यक्तीला अर्पण केला तर त्यामुळे त्या व्यक्तीला मोक्ष हा प्राप्त होत असतो. काळ्या तिळांशिवाय आपल्या पितरांची कोणतीच सेवा ही पूर्ण होत नाही आणि म्हणूनच काळ्या तिळांचा हा अतिशय प्रभावी उपाय या पितृपक्षामध्ये आपल्याला नक्की करायचाच आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये एकदा तरी हा उपाय तुम्ही नक्की करा. तर याप्रमाणे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथं संपूर्ण माहिती दिलेली आहे की पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.